ठीक आहे
चिक्की घेतली आपण. पाव रिक्षावाल्याने फसवलं आम्हाला. या यांची यांची मस्ती. शरण्या,
मम्मा, माझं का आवडलंय?
आपल्याला जायचंय बबडी, आपण फिरायला चाललोय.
कुठं कुठं?
माझी एक मैत्रीण आहे, माझी एक फ्रेंड आहे ना, आपण तिला भेटायला चाललोय. बबड्या,
मला पर्स दे की मम्मा, पर्स.
आ पर्स मध्ये काय ठेवणार?
मी
काय ठेवणार पर्स मध्ये? काय ठेवणार पर्स मध्ये? होय, पर्स मध्ये काय ठेवणार?
बिस
हा,
पैसे.
आपण कुठे चाललोय? Lonavala ला चाललोय आपण. आता बसलोय रिक्षात. कुठे? रिक्षातून आपण जाणार बसला, कारण आज संडे असल्यामुळे ट्रेनच नाहीये.
बसला.
तुम्हाला यायचं का म्हणा?
तुम्हाला येते का?
चला फिरवून आणते मला Lonavala.
चला. मला
रिक्षावाल्याने फसवलं आम्हाला. चिंचवड मधून साठ रुपये घेतले रिक्षाला सोडतो, इथून तुम्हाला बस असतात Lonavala ला जायला म्हणून, आणि निगडी बस स्टॉपला न सोडता आम्हाला इकडे भक्ती शक्तीला सोडले. हा, चाललोय चालत आता आम्ही. बापरे, पिल्लू काय चाल नाही खालून आता. आणि साठ रुपये घेतले. आता इथून पुन्हा तिथं जायचं म्हटलं की चाळीस रुपये मागतायत. त्यापेक्षा चला वन टू वन टू करत जावा. हो, आता उन्हात आणलं ना मी तुला पकडून, आता चालत चालत चल. हा चालते ना? होय ग, चालते का? गोल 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 फिरून आपण परत कुठं आलोय? स्टँडला, एस टी स्टँडला.
इष्टीला
<laughs> किती वेळ झाला फिरतोय आपण? अर्धा तास.
अर्धा तास.
हा, कंटाळा आला. आणि आम्ही चप्पलला इकडे जागा केली आहे ना. चप्पल चप्पल. आ किती मोठा गणू बाप्पा आहे, दिसतोय का?
कुठे?
ते बघ, ते बघ तिकडे समोर बघ, आता इकडे ते बघ,
तिथे समोर बघ ना, समोर बघ, समोर वरती.
दिसलं का?
हम्म.
किती मोठा आहे गणू.
पुढच्या वर्षी लवकर या.
आता येणार आहे गणू बाप्पा पुढच्या दोन महिन्यांनी.
बघ किती छान, किती छान आहे गणू बाप्पा.
आपल्याला नाही का
आणू की आपल्याला पण बाळा.
तुला उचलतो का पण?
हा
तुला उचलतो मोठा.
मला का उचलेल की मला, आपण दोघी उचलू की.
हा, पाण्यात टाकायला.
तू पण उच. पाण्यात विसर्जन करायचं असतं बाप्पाचं. कधी यायचं? येतं दहा मिनिट, दहा मिनिट फक्त. आता आपण मळवलीच्या पुढे आलो. ट्रॅफिक आहे ना संडे मुळे खूप. इकडे लालपरीने आलो की नाही आपण? चला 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 चला. चिक्कीचं दुकान दिसतंय का? चिक्कीचं दुकान दिसतंय. काय काय घ्यायचंय? ठीक आहे ठीक आहे ठीक आहे ठीक आहे ठीक आहे ठीक आहे ठीक आहे.
ए, होय गं मम्मा, मला ठीक आहे की गं?
ओ चिक्की घेतली आपण आणि माझा वगैरे घेतलाय बघ. चॉकलेट्स पण घेतले. चल आता दीदीला द्यायचे बरं का, त्या दीदीला माऊच्या देणार ना?
कुठल्या
सगळं मिक्स करायचं, शेअर करायचं. काय हे श्रद्धा माऊचे काका आहेत. हा त्यांच्या घरी त्यांची दीदी आहे, दादा आहे, है की नाही? हे घेऊनच खुश आहे तू, आहे ना? बघ की किती काय काय दिसतंय सगळीकडे, किती चिक्कीची दुकान आहे दिसतंय.
चिक्कीचं दुकान.
ए बघ महाराज, शिवाजी महाराज बघ, शिवाजी महाराज की
काय? जय हिंद,
जय हिंद नसतं म्हणायचं, जय म्हणायचं असतं.
जय हिंद.
हम्म हे बघ, हे बघ इकडे हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, इकडे गाडगे महाराज, सगळ्यांच्या मूर्त्या आहेत हो की नाही? शरण्याच्या डिमांड चालू झालेत काकाच्या पाठीमाग. शिवशक्ती डेअरी, काका हे घ्या, काका ते घ्या, चालूच होईल आता हळूहळू हळूहळू. लस्सी आणि बासुंदी घेत आहेत. तुला माहितीये का, मी आणि श्रद्धा मावशी शेवट दोन हजार पाच ला भेटलो होतो. दोन हजार पाच म्हणजे आज आम्ही आहे ना जवळपास अठरा वर्षांनी भेटतोय. अठरा किती?
आटला.
अठरा मला अठरा वर्षांनी भेटणार. आम्ही बेस्ट फ्रेंड होतो माहितीये का तुला? एकच बेंचवर बसायचो, एकत्र डबा खायचो, पेपर पण एकमेकींचा बघून लिहायचो, ते भांडायचो आम्ही दुसरं कुणी मध्ये आले. आता चाललोय आपण तिला भेटायला. तिच्याकडे पण दोन बेबी, माझ्याकडे एक बेबी. किती छान आहे, किती मोठी मुलगी.
बाबा, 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 मी बाहेर पडलो.
हे बघ दीदी, हे बघ दीदी, छोटी श्रद्धाच आहे, सेम टू सेम. हे बघ कोण आहे ती तुझी फ्रेंड आहे? फ्रेंड आहे. इकडे बघू, इकडे बघू. सेम श्रद्धा आहे छोटी अस तुझी मम्मा अशी दिसायची तू छोटी असताना. नाव काय आहे तुझं?
सोने कशाची
सोनिकत. अ बॅग राहिलेली काय आहे त्याच्यात?
या
ही बघ, ही बघ,
ये चला या ये चला.
जा. ही डुप्लिकेट छोटी श्रद्धा आहे. आता तू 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 अशी दिसत होती घुबरी घुबरी, आता आता कशी झाली?
हे बघ की माऊ ये कोण आहे ही?
बघ बघ, तुला उचलून घेतलं तिने आधी, मम्माला हग न करता आधी तुला घेतलं. कोणी कोणी कुठली माऊ आहे? कुठली माऊ आहे सांगितलं तुला?
श्रद्धा माऊ
कुठं आलोय आपण? हे कुठं आलोय तिच्या घरी आपण?
Lonavala ला.
हे बघ, हे बघ, खा माऊनी किती काय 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 केले
हिथं देऊ का हे देऊ तुला सेपरेट ताट? मग हे देऊ का हिथं बाबांच्या ताटात
बघ. हे बघ, ही वडी खाणार का तू? हम्म.
रोल
वाव, किती खेळणी आहेत दीदीकडं. बघू, दीदीच डॉल आहे. दीदी आहे की नाही? दीदीच डॉल आहे, दीदीच डॉल आहे. काढू का हे दीदीचं? हम्म, डिंग डिंग डिंग.
पाहिजे.
तिथं बघितलंय की हो मॅडम, हो का?
हे बघ, ए वरती बघ श्रद्धा.
हो.
तुम्हाला तर गॅलरी उघडी ठेवून हेच नाही हा.
हम्म.
बघ इथे काय, इथे काय.
अगं गॅलरीत येत होती तर.
मग आता तू म्हणते इकडं ह्या झाडांमुळे साप वगैरे म्हणते, मग वरती चढतात का पोरं?
हो येतात की सर. हिथं निघला होता सर.
हे कशी भीत कसं ग?
श्री सहा महिन्यात होता तेव्हा, आता नाही एवढं, पण तेव्हा.
ए
हा ये प्रगतीला भेटायला.
काय रे, काय सेम सेम दिसतोय का आपण थोडं थोडं?
काय ग प्रगती,
पूर्वज
पूर्वज आहे तू.
पाहुणे राव. आय बरीच लोक सुधारली, पण काय काय तुमच्या काय काय नाही नाही काय काय तुमच्यासारखेच राहिलेत अजून.
तुला भेटायला आले प्रगती.
हाय हाय स्वर्णिका, कसं दिसतंय जबरदस्त.
सगळे इथं आम्ही चला आम्ही फिरायला गेलो.
चला फिरायला. हा हो चला, आम्ही फिरायला जाऊलो. आमची छोटी ब्लॉगर तयार होते. हो
इथं गवत.
काय शेंगा
डेंगण ते
चल हक करा.
चाल. बस बस बस.
ही कशी देते मला सोलून मग अशी बसून बिचारी. ह्याला म्हणतात बेस्ट फ्रेंड, ह्याला म्हणतात.
प्रेम.
कारण किती श्रद्धे आपण तेरा वर्षांनी भेटलोय, काय आहे का तरी की तेरा वर्षांनी भेटल्याचा फील?
भेटलोय मग काय,
हा कसं शाळेत बसायचो तुझी मम्मी आणि मी माहिती का, एका बेंचवरती.
आम्ही एका बेंचवर बसायचो.
आणि अठरा तेरा नाही अठरा वर्षांनी भेटलोय आम्ही.
मला नाही माहिती.
अठरा तुला कसं माहिती असणार, तू नव्हता माहिती.
मला माहिती की
आम्ही अठरा वर्षांनी भेटलोय माहिती आहे का तुला?
मला माहिती.
हे बघ ही चिल्ली पिल्ली काय घेऊनच नाही.
डायरेक्ट आम्ही एवढं होतो.
श्रद्धे दुसरं कोणी तिसरं जर आलं मध्ये किती भांडणं असायची ना. माझी मैत्रीण आहे, कोणी बसायचं नाही.
बसायचं नाही.
ए हळू हळू
वाजलेत रात्रीचे अकरा ऑलमोस्ट आणि शरण्याच्या डिमांड काही कम्प्लीट होत नाहीयेत. शिरा खायचंय माऊ, शिरा. <laughs> मी असते तर मी म्हटलं असतं झोप झोप. हेलिकॉप्टर बास, आता झोपायचं नाहीये का? ए, कसं वाटतंय मावशी घरी तुला?
काय म्हणत असतील यांचं काय व्हिडिओच आम्ही ब्लॉग बनवतो. हे गरज होती का रात्रीची?
मग बाळाला भूक लागली, उपाशी
भूक म्हणजे काय म्हणायचं, सगळं खाऊन पिऊन. तू पण बस कर दादा. हा, बस आता. पिटापीट झाली, पिटापीट, पिटापीट झाली, बाय बाय.
रात्रीच्या साडे अकरा वाजता आम्ही काय काम करतोय. हे बघ हे बघ हे बघ, पाळीचा गोंधळ. थांब मी मारू का तिला? मारू नाही. ई
बघ, बघ माऊ किती डेंजर आहे. मम्मापेक्षा डेंजर आहे माऊ.
अरे छोट होत ना ते. ए
आता फटका जोरात लागतोय की.
हा ना शरू सर बाजूला. ही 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 इकडं अशी जागी अजून, ही इकडे जागी आहे हो की नाही? हा गप्पा चाललेत. खूप दिवसांनी भेटलं की असं असतं, नुसत्या गप्पा गप्पा गप्पा. आणि आमचे पोरं पण त्याच्यात आमच्यासोबत अशी चालले.
अगं हळदीचं कुंकू आहे ते.
दिसतोय का आम्ही नक्की?
माझ्याकडे बघून सगळे हसा.
अगं अगं सोनं माझं सगळं येत आहे हो, किती छान करते बघ.
अरे बापरे, येतय की. आ
किती छान, किती छान. हा, कशी वाटली माऊ तुला? ए बच्चे गँग, कुठं चाललोय आपण?
माकड, मंकी, ही काय मंकी?
हा काय म्हणते, कुठे? ए मंकी, आपण चाललोय मंकी पॉइंटला.
मंकी पॉइंटला.
ये माऊ, माऊचं बेबी, काका मागून येत आहेत हो की नाही? कसं हॉरर दिसतंय ग हे. हा, बरी भीती वाटत नाही तुम्हाला इथं राहताना?
मग काय, हे हॉस्टेल आहे.
अगं डोंगर बघता येतोय का तुम्हाला? अनफॉर्च्युनेटली पाऊस पिऊस हा प्रकार नाहीये, फक्त पुण्यातच पाऊस आहे, इकडे सगळं मोकळंच आहे. म्हणजे Lonavala त येऊन मूड ऑफ झाल्याचा प्रकार आहे आमचा. आमचं नशीबच भंगार आहे. ही आमची गँग बघा कशी बसली. एक छोटा डोनट आहे, दुसरा दुसरा डोनट आहे. आता पार्ले बिस्किट बघा आमचं. आजच्या टायमिंगचे माणसं पुढे बघा. डोनट डंगू डंगू. हे जुन्या काळातलं इंग्रजांनी बांधलेलं, माहिती नाही शेकडो वर्ष झालं हाय असं राहिलंय. हे आपल्या महाराष्ट्र शासनाने आपल्या गव्हर्नमेंटने बांधलं की लगेच वाहून कसं जातं त्यांनाच माहिती सगळं. बंधारा वाहून गेला, रस्ता वाहून गेला. ए बघ.
आम्ही आज पावसात भिजायला आलोय
येस, आपण Lonavala ला मंकी पॉइंटला आलोय.
मंकी पॉइंटला.
बघ ना तिकडे धबधबा दिसतोय का तुला? हे बघ, हे बघ तिकडे तिकडे, हे बघ धबधबा, पाणी येतंय दिसतंय का?
हा, काय दिसतंय?
व्हाईट व्हाईट कलर आहे बघ, हे बघ, हे बघ, दिसलं? कसे ढग दिसतायत ना शरण्या? काय हा, कुठे जाईल तिथं चालू होतं. काय पाहिजे? काय काय पाहिजे? काय काय पाहिजे? काय काय ये ये, काय घ्यायचं? इकडे ये, रडू नको. काय घ्यायचं? काय कितीला आहे? पैसे किती माहिती का? डबल पैसे घेतायत. आपण दुकानात घेऊ. किती घाण झालं.
डबल नाही टिबल.
ते ढग आहे बुबडी, हे बघ, क्लाउड क्लाउड ढग आहेत माहितीये का? आणि तिकडे ते दिसतंय ना, ते वॉटरफॉल आहे, धबधबा. काय? हो, आपण आहे ना, खूप जास्त पाऊस पडला ना की येऊया तिकडे. काय, आपण त्याच्या खाली जायचं भिजायला.
आहा, तिखट नाही लागत ते.
तिला पण उघडलेलं दिसलंय का?
इकडचं इकडचं खा.
बाबा बाबा बाबा,
धरे तुझ्या बब्बल्स छान आहे ना? तिचं काय चाललंय बघायचं का? इकडून सोलती आणि मग मला खायला देते. माऊ बघ, माऊ बघ. <laughs> मंकी पॉइंट, येस. भारी होत ना? अजून आता खूप येणार आहे तिकडे, खूप सारे मंकीज आहेत बेटा. होय ना? ये चल. Lonavala खंडाळा लेक. काय आहे हे? लेक आहे. लेक म्हणजे तलाव. हा बघ किती सुंदर सुंदर आहे. ए माझी मॉडेल कशी करती. भेटू आपण लवकर पुन्हा.
नक्कीच.
ए बाय बाळा, बाय बाय गोलगप्पा माझा, बाय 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 करते ना सगळ्यांना.
बाय कर, बाय कर तिला. शरण्या, श्री बाय कर.
तिला हक कर, तिला हक कर, जा हक करा.
तुला आवडली का श्रद्धा माऊ? हा कर. हा
श्रद्धा माऊला, श्रद्धा माऊला
परत या माझ्याकडे. हा हा दादाला बाय कर.
पप्पी दे मला एक. हा कुठे आलोय? Railway station. हे आहे Lonavala चे रेल्वे स्टेशन. हो ना? तिकडे नाही जायचं. चला आपली ट्रेन आहे आता. चला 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 चला. ट्रेनला थांबवतीये का? ट्रेनला कळतं का? ट्रेन येऊ दे, ट्रेन येऊ दे. हा शरण्या काय
तुला आणलंय मामा,
माऊनी दिलेत ना तुला? खाऊला दिलेत. काय करू मी ह्याच?
तुला पेट्रोल टाकायला.
मला पेट्रोल टाकायला. <laughs> गुंगरी किती गोड आहे सगळं. खाऊ दे तुला, खाऊ घ्यायचा. घे खाऊ घ्यायला. इकडे बघ, खाऊ घे ना याचा. का मग काय करू मी ह्याच? आ पेट्रोल टाकू. आणि तुला खाऊला दिलेत माऊनी बाळा. हा कसं वाटतंय बाहेर? हा चिंगम आहे तुझ्याकडे. ऐ, कसं बघतंय बाळ? सेकंड कर त्याला, सेकंड कर. <laughs> किती गोड, किती गोड. हा दीदीकडे जायचंय. दीदीला नाही घेतात, तुला नाही घेतायत. कशी बघते शरू? काय करते तुला? असं खेळव ना, असं असं कर. हाय हाय, तुझ्याकडे यायचंय त्याला. हा हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ. होय, दीदीकडे जायचंय. कसं झोपलाय? बाय करा रेल्वेला, बाय करा. कसं वाटतंय तुला रेल्वेनी? कसं कसं वाटलं? पहिल्यांदा आले, पहिल्यांदा आलो ना आपण, छान वाटलं
हा, पहिल्यांदाच आलो होतो आपण रेल्वेने.
हो ना रेल्वेने? हा हा राहिलच.